hello my student friends i am datta babu Hapse, principal maharashtra computer typing and shorthand institute sonai giving you dictation friends keep this in mind success can be yours if you really want it you have to be determined to keep going यू मे नॉट सी द रिझल्ट इमिडिएटली बट यू विल विन वन डे आय एम गिविंग डिक्टेशन नाव मराठी शॉर्ट हँड एटी वर्ड्स पर मिनिट येस रेडी स्टार्ट प्रिय महोदय परिच्छेद आपले दिनांक दहा मार्च एकोणावीसशे पंच्याऐंशीचे पत्र मिळाले आपण आमच्या कारखान्यातील तयार होणाऱ्या सर्व प्रकारच्या रेडीमेड कापडाची एजन्सी घेऊ इच्छिता हे वाचून आम्हास आनंद झाला व आपले पत्र आम्ही आमच्या भागीदारी सभासदांमध्ये सर्व मताने मंजूर करण्यात आले व आमचे तयार कापडाची एजन्सी आम्ही आपणास सोलापूर जिल्हा उस्मानाबाद जिल्हा व लातूर जिल्हा यासाठी देण्याचा विचार आहे आपण जर खालील अटी व शर्ती मान्य करीत असाल तर आम्ही ती एजन्सी आपणास देऊ परिच्छेद कमिशन व एजन्सीच्या अटी याबाबत सांगावयाचे झाल्यास अत्यंत भारी प्रतीच्या कापडावर आम्ही विक्रीच्या सरासरी पंचवीस टक्के कमिशन देतो आणि क्र कमी प्रतीच्या कापडावर विक्रीच्या वीस टक्के कमिशन देतो आपल्या मागणीप्रमाणे माल पाठविण्याची व्यवस्था आम्ही ताबडतोब करू व माल पाठवण्याचा खर्चही आम्हीच सोसू त्याचप्रमाणे तयार माल आपल्या सांगितलेल्या ठिकाणी पोचेपर्यंत त्याची काही नुकसानी माल गहाळ होणे अथवा माल वेळेवर न पोहोचणे त्याची सर्व जबाबदारी आमच्यावर राहील परंतु आम्ही पाठविलेला माल आपण सांगितलेल्या ठिकाणी पोचल्यानंतर मात्र त्याच्या सुरक्षिततेची काळजी आपणावरच राहील त्यानंतर होणाऱ्या नुकसानीस आम्ही जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्यावी तयार माल हा एस टी पार्सलने अथवा रेल्वे पार्सलने पाठविला जाईल व तो माल आपण ताबडतोब सोडवून घेऊन आपल्या दुकानापर्यंत नेण्याची सर्व व्यवस्था आपणास करावी लागेल त्यासाठी होणारा सर्व खर्चही आपणास द्यावा लागेल परिच्छेद आमच्या कारखान्यात तयार होणाऱ्या सर्व तऱ्हेच्या तयार कापडाचे नमुने पत्रकासहित पत्रासोबत जोडले आहेत गिराहिकांचे लहान मुलामुलींसाठी बाबा सूट व पेटी कोट यासाठी नवीन नमुने हे विशेष आकर्षण राहील आमचा माल मागवताना दरपत्रकाप्रमाणे होणाऱ्या बिलातून आपणास वर नमूद केल्याप्रमाणे मिळणाऱ्या कमिशनची रक्कम वजा करूनच उरलेली रक्कम चेकने आगाऊ पाठविणे आवश्यक आहे एकदा पाठवलेला माल परत घेण्याची आमच्याकडे पद्धत नाही त्यामुळे माल मागवताना सर्व गोष्टींचा विचार करूनच आपण मालाची ऑर्डर देणे अशी आमची विनंती आहे परिच्छेद आपणास वरील सर्व अटी व शर्ती मान्य असल्यास आम्ही आपणास एजन्सी देऊ इच्छितो आपणाकडून लवकरच उत्तराची अपेक्षा आहे परिच्छेद आपले विश्वासू।